मारतोय. हे बघा तूप काय तळाला गेले. आता ह्यात पूर्ण गच्च भरलेला असतो डबा पाक इथपर्यंत. बघा बाटल्या भरून ताक आता ही हॉटेलच्या स्टाफला देणार आहे आम्ही. झाले बघितलं. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण घरी लोणी आपण लोण्याचं तूप कसं करायचं, घरात आपण दूध असतंय, दुधाची शाई लावतो, शाई शाईमध्ये मुरवण टाकतो आणि त्यानंतर त्याचं दही होतं, त्या दहीचं आपण लोणी काढून ताक पण काढतो आणि लोणी परत कडवून त्याचं तूप पण करतो. आता ती सगळी प्रोसेस बघणार आहे. लय काय बोलत नाही, डायरेक्ट तुम्हाला प्रोसेस दाखवतो. कारण आमच्या घरी आठवड्यातनं एक अर्धा एक किलो तूप तर निघतच असते, कारण एकदम प्युअर डेअरीमधलं जे ओरिजिनल दूध असतंय ती घेऊन आम्ही येतो. एक दोन दिवसातनं आम्हाला एक दीड लिटर लागतं दूध, दोन दिवसातनं एकदा, रोज नाही लागत कारण आम्ही तिघच आहे फक्त घरात, त्यामुळे आम्हाला दोन दिवसातनं लागतं किंवा कधी कधी तीन दिवसातनं पण लागतं. पण त्यातनं जेवढी शाय <clears throat> आता ही ताई ताक काढायला लागल्या, कधी ताक वतायला लागल्या, दाखवतो तुम्हाला.
बाटले
हे असं डायरेक्ट ताक, आता ही डायरेक्ट काढावायचं आहे का लोणी? हा अजून धुवायचं आहे दोनदा.
पातेल्यात अजून धुवायचे दोनदा.
हम्म बाटल्या भरून ताक आता ही हॉटेलच्या स्टाफला देणार आहे आम्ही. झाले बघितलं. बरं मी काय म्हणत होतो, आठवड्यातनं अर्धा किलो तूप निघतंय, दोन तीन दिवसात आम्हाला एक दीड लिटर दूध लागतंय. त्यातल्या त्याची एकदम जाडच्या जाड शाई येत असत्या आणि एकदम ओरिजिनल दूध असल्यामुळे त्यात काय भेसळ बिसळ काय नसते. आणि आमच्या घरात ना काय असं तुपाला पण माणसं येतात घ्यायला, म्हणजे गिरायक येतं, पैसे देऊन आम्ही विकतो ते तूप, कारण आम्हाला एवढं सरत नाही ना, डबाच्या डबा भरलेला असते तुपाचं. आता भरलाय का डबा?
थोडा आहे, एक अर्धा किलो आहे तूप. दोन दिवाळीत दोन हजाराचं ऐकलं
अर्धा किलो. होय, दिवाळीत दोन हजार रुपयाचं तूप ओरिजिनल, काय मिक्सिंग नाही काय नाही. ते आमच्या आईने घर बसल्या त्याचा उद्योग केलाय. आणि त्याचा तुपाचा डबा पण तुम्हाला दाखवतो, त्यात आहे का तूप? तूप आहे ना?
हाय तुपाचं तूप दाखवलं ना.
एक मिनिट, दही लावलंय. किती दिवसाचा आहे की?
आठ आठ दिवस
आठ दिवसाचं एवढं साठलंय. आता ह्यातनं किती तूप निघणार? हम्म
काय अर्धा किलो तर तूप निघतं यात.
अर्धा किलो तूप आपलं पूर्ण आपलं ह्याच म्हशीचं आहे नाही.
हम्म.
हम्म चला आता सगळेजण प्रोसेस बघा, तूप काढायची प्रोसेस. सगळ्यात पहिल्यांदा आठ दिवस आपल्या दुधाची शाई साठवून साठवून त्याचं दही लावले, मुरवान घालून त्यात आता आई त्यातलं लोणी काढायला लागले. आता हे तर ताक आंबट आहे का नाही?
आंबट लय नसतं आंबट थोडासा.
होय, इकडं स्वयंपाक चालला आईचा, इकडं चपातीची कणिक मारा मारायला लागले आणि पात आहे कांद्याची, कांद्याची पात इकडं बुडबुड्या मारायला लागल्या.
हम्म.
बुडबुड्या मारून मारून मला पण दाखवा, लोणी काढताना म्हणून म्हणायला लागल्या.
आता सगळे प्रोसेस बघूया आपण. आवाज येतोय का तुम्हाला इथं पातीचा बुडबुड्याचा? येतोय येतोय.
दाखव घेतात म्हणून.
हा हे बघा आता एवढा गट्टू बाहेर निघायला लागला बघा. यू ही आमचं रेग्युलर तूप काढायचं भांड आहे. तूप काढायचं म्हणतोय, लोणी काढायचं. आता ही लोणी बघा किती काढला आहे ना, सांडते एवढं गच्च. तुमच्यात असते का असं लोणी? तुम्ही किती दिवसानं तूप तयार करता? ताक आमच्यात ताक नाही कोण पेत, म्हणून आम्ही अशा बाटल्या भरून आपल्या हॉटेलच्या स्टाफला ज्यांना ज्यांना आवडतंय असं बाटलीमध्ये भरून देच प्यायला. आम्ही ताकाची केली तर कडी करतो, ना तर असं ही ताक प्यायला असं लय कोण शौकीन नाही.
ते अर्धा किलो लोणी निघले बघ.
हां लोणी बघा इकडे, अरे केवढं वजन आहे याचं. गच्च भरून निघलंय बघा लोणी. आता ह्याला अजून लय प्रोसेस आहे दोन तीनदा. असू दे. हे आमचा तुपाचा डबा आहे. आता न पाडता घेतो ना, आता काय खरं नाही. ह्यात आता तूप जरा कमी झालंय बरं का, आता माणसाला काय लगा नाटकं मारतोय. हे बघा तूप काय तळाला गेले. आता ह्यात पूर्ण गच्च भरलेला असतो डबा पाक इथपर्यंत इथपर्यंत डबा भरलेला असतो. आता ही विकलंय सगळं तूप, आम्ही घरात पण खाल्लंय, विकलंय पण. आणि आता ह्यात जेवढं होईल, ह्यात जवळजवळ किती अर्धा किलो होतंय ना, म्हणजे दोन तीन मापं होतंय, अडीच मापं तूप होतंय.
होय, दोन अडीच माप तर होतात.
म्हणजे आता हेच गेलं की एवढी एवढी तर लेवलवर येत्या एवढी. डबा पण मोठा आहे, गच्च भरलेला असतो. अजून थोड्या दिवसांनी व्हिडिओ करून दाखवला तर तुम्हाला एकदम तुपाचा डबा गच्च भरलेला दिसेल. डबा पण मोठा आहे, बारका नाही. हे बघा एवढा डबा, मोठा मोठा डबा आहे. असू दे, झाकून ठेवतो, नाहीतर इथं माझ्याकडनं काय तर व्हायचं. आधी हात फुटकाय इथं बोंबलायला काव खायला लागेल दिवसभर. तर इकडे बाटल्या ताकानं <clears throat> भरायच्या चालू, एक बाटली भरल्या. आता पुढची पुढं काय काय करत्या बघूया आपण. आता परत ही ताक भर वर भर काय ते अजून आहेच काही,
अजून लय तर काय
दोन बाटल्या ताक निघले तरी अजून ताक आहे. असू दे, आता पुढच्या वेळेस थांबा जरा, आता तुम्हाला ही झाल्यावर दाखवतो. <clears throat> तर दोन तीन लिटर ताक, दोन लिटर प्लस इकडं पण आहे अजून दोन तीन लिटर जवळजवळ ताक काढून लोणी तयार झाले कडवायला. आणि आता कडवायला ठेवते आई इथं गॅसवर. गॅस पण चांगला पेटलाय मस्तपैकी. आता बघा बघा लगेच चालूच झालं बघा, गरम लागलं की लगेच खाल्लं, लगेच कसं सटकलं बघितलं ना लगेच. आता ह्याचं एक थोड्या वेळात ह्याचं तूप तयार होतंय, ते तुम्हाला नंतर ना दाखवतो. आता तर आईला चपात्या करू दे. इकडं कांद्याची पात करून झाल्या, देवाला इकडं निवद पण दाखवायचा आहे आणि इकडं माझ्या पण पोटात घालायचं आहे सगळं. त्यामुळे आईच्या जरा चपाती कणिक मळताना दाखवतो तुम्हाला. बरं राहू दे, नंतर आता आपला तुपावर फोकस करूया जरा वेळानं. बघा आता जरा लगेच बुडबुडायला लागल्या बघा, कडायला लागले तूप. दाखवतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका अजिबात. ओके. तर अशा पद्धतीनं आपलं घरात आईनं बनवलेलं अर्धा जवळजवळ दोन तीन मापाचं तूप तयार झालं. कसं कडले बघा व्यवस्थित. आणि ती महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, ती तुपाच्या मागं जी खरवड आले का नाही, खरपूस खरपूस, हा त्याला तुमच्या तुम्ही काय म्हणता ते सांगा मला कमेंट करून. ती मला लय आवडती. आता आई आता ही सगळं तूप काढ काढलं का नाही, त्या डब्यामध्ये टाकलं, बघा इथं डबा तयारच आहे, त्या डब्यामध्ये टाकलं का नाही तिथं ते मागचं सगळं ख खरडून खाणार आहे. ती तर लय भारी लागतं, त्याच्यासारखी चवच नाही कुठं. आणि ही गोष्ट फक्त घरातच मिळू शकते, बाहेर मिळत नाही कुठं विकत, काय पण करा. तर बघितलं आपल्या घरात आईनं केलेलं तूप कसं लाग झालंय ते. आता डब्यात वतते आई बघा, एक मिनिट. ह्या असल्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे त्या घरातल्या बाईला येते, त्या साधी गोष्ट आहे तूप काढवायचं. आता बघा, आता बघा किती लेवल लागते. आता ही केवढा आहे तूप, किती आहे बघा. आता बघा किती, हे बघा किती आहे बघा, भरलं का नाही? हम्म, आता ही माग खरवड राहिल्या बघा किती भरलं. पूर्ण एक बाजू निघलेली होती त्याची, पूर्ण बाजू भरली. एवढं तूप आठवड्यात नाही, पूर्ण डबा दोन तीन आठवड्यात भरतोय.
परत वरती गळ्यात.
तर अशा पद्धतीनं आईच्या हातचं तूप करताना बघितलं, माझा पण व्हिडिओ झाला आणि आमच्या घरातलं तूप पण तयार झालं खायला. त्यामुळे आता आम्ही ती तूप घरातून वापरणार आणि ज्याला पाहिजे त्यांना विकत देणार, सुट्टी नाही, एकदम ओरिजिनल तूप, त्यात काय मिक्सिंग नसतं आणि काय नसतं. तर ठीक आहे, असंच व्हिडिओ बघत राहा. माझा व्हिडिओ थोडं हळूहळू यायला लागले ती, थोडं जरा वाट बघा अपडेटसाठी. बेल आयकॉन ची घंटी दाबा, कळलं ना, आणि सबस्क्राईब करा पहिल्यांदा. दुसरा व्हिडिओ घेऊन येतो लवकरच. Bye bye. आता मला बोलायचं काय सुचन झालंय. बाय.